श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गोविंद केंद्रे, मी लातूर जिल्हा आणि मी आळंदी ते पंढरपूर पायवारीमध्ये होतो. पंढरपूरचं दर्शन करून परत शिर्डीला आलो रात्री आणि आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून इथं फराळ करण्यासाठी आलोय.
कसं कसं दर्शन झालं, कुठं कुठं काय हो?
प- पंढरपूरचं दर्शन झालं, आळंदीचं झालं, पंढरपूरचं झालं, परत आता इथं साईबाबाचं आज झालं. आज एकादशी असल्यामुळं साईबाबाचं दर्शन करून आता फराळ करणार.
दर्शन कसं झालं?
पांडुरंगाच्या दर्शनाला आठ तास लागलं मला.
इथं शिर्डीला?
शिर्डीला दोन दोन तासातला झालं दर्शन.
आता इथं कशासाठी आले तुम्ही?
फराळ फराळ करण्यासाठी, आज एकादश असल्यामुळं फराळ करण्यासाठी.
किती वर्षापासून आपण वारी करता?
वारी माझा आता नवी वारी आहे, आळंदी ते पंढरपूर आणि परत शिर्डीला येतो मी.
माझं नाव संगमेश्वर भीमाशंकर तोंडारे, राहणार शंकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. पंढरपूर जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. आता शिर्डीला आलोय. शिर्डीचं साईबाबाचं दर्शन घेतलो. आता इथं साईबाबाचा फराळाचा आज अं, ही चालू आहे दहा वाजता. आता फराळ करण्यासाठी इथं शिर्डीत आलोय. शिर्डीतून आता इथं शनी शिंगणापूर जायचं, शनी शिंगणापूरकडून गावाकडे जायचं.
आज नेमकं काय आहे, काय पुण्य लागत हो दर्शन घ्या?
आज आषाढी एकादश आहे. साक्षात पांडुरंग परमात्मा तुकाराम महाराज भेटायला गेलते पा- पांडुरंगाला. तसं आपण पांडुरंगाला भेटून आलो. आता इथं साईबाबाला भेटलो. आता इथून शनिदेवाला भेटायचं, मग गावाकडे जायचं. आता साईबाबाचा आज मोफत प्रसाद चालू आहे, साबुदाणा खिचडी. हिरी राहते रोज वरण भात चपाती भाजी. आज फराळाचं नियोजन सेपरेट आहे.